नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे येणाऱ्या असंख्य रुग्णांना लैंगिक नॉलेज नसल्यामुळं त्यांना इरोजनस पार्ट्स, आपल्या बॉडीचे कोणते पार्ट्स असतात आणि त्यांना कसं स्टिम्युलेट करायचं असतं आणि आपला आणि आपल्या पार्टनरचा सहभाग आपल्या कामकिर्दीमध्ये कसा करून घ्यायचा असतो याच्याबद्दल अजिबात नॉलेज नसतं. आणि त्याच विषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला काउन्सिलिंग करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. खरोखर मित्रांनो, माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की लाईक करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझी माहिती पोहोचली पाहिजे आणि त्यांना प्रॉपर सेक्स एज्युकेशन किंवा लैंगिक विषयावर चांगली सायंटिफिक माहिती मिळणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे की इरोजनस झोन्स कोणते असतात, हे पुरुषांना तर माहीत नसतंच, पण स्त्रियांना पण माहीत नसतं. कारण की प्रत्येकांच्या बॉडीमध्ये, प्रत्येकांच्या स्त्रियांच्या किंवा पुरुषांच्या बॉडीमध्ये इरोजनस झोन असतात, हे वेगवेगळे असू शकतात. त्यांना तुम्ही टच करून तुम्हाला ते अनुभव घ्यावे लागतात, दोघांना त्याच्यातून अनुभव मिळाला मिळवावा लागतो आणि एक दुसऱ्याला समजून एक दुसऱ्याचे इरोजनस पार्ट्स सम तुम्ही जर समजून घेतलं तर मला वाटतं एक दुसऱ्याला प्रॉपर स्टिम्युलेशन करायला किंवा फोरप्ले करायला या इरोजनस झोन किंवा इरोजनस पॉईंट्स यांचा नक्कीच उपयोग करून घेऊ शकतो. तर मित्रांनो, असे बरेच पॉईंट असते. फक्त लोकांना काय असतं की फक्त किसिंग माहीत असतं किंवा ब्रेस्ट सकिंग माहीत असतं किंवा फिंगरिंग माहीत असतं, पण तसं न करता फिंगरपासून तर टोसपर्यंत आपल्या देवान देवाने आपल्याला शरीरावर भरपूर इरोजनस पॉईंट दिले आहेत आणि प्रत्येक स्त्रियांचे आणि प्रत्येक पुरुषांचे हे पॉईंट वेगवेगळ्या ठिकाणी असू शकतात. तर याची जर तुम्ही प्रॅक्टिस केली आणि प्रॉपर एक दुसऱ्याला जर स्टिम्युलेट केलं तर दोघांनाही पण ऑर्गॅझम मिळण्यासाठी या इरोजनस पॉईंटचं चांगलीच मदत होऊ शकते. कारण की प्रत्येक वेळा वेगवेगळ्या एपिसोडमध्ये जर आपण जर सेक्च्युअल लाईफ एन्जॉय केली तर प्रत्येक एपिसोड आपल्याला चांगलं रोमांचिक वाटेल, चांगला आनंद देईल आणि त्याच्यामुळे आपल्याला दोघांना पण ऑर्गॅझम येईल. किंवा प्रत्येक वेळा रुटीन रुटीन न करता प्रत्येक वेळा जेव्हा केव्हा तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करता, जेव्हा केव्हा तुम्ही इंटिमेट होता, तेव्हा तुम्ही वेगवेगळ्या पोझिशनमध्ये, वेगवेगळ्या स्थितीमध्ये, वेगवेगळ्या प्रकारे जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी एन्जॉय केली तर तुमचं लैंगिक आयुष्य जे आहे दीर्घकाळापर्यंत टिकून राहतं आणि त्याच्यामध्ये जी रुची तुम्हाला यायला पाहिजे किंवा टिकून टिकून राहायला पाहिजे ती पण जास्त दिवस टिकून राहते. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना हे माहीत नसतं की फक्त यायचं, बेडरूममध्ये कपडे काढायचे आणि डायरेक्ट इंटरकोर्स करायचं, अशी कामक्रीडा न करता प्रॉपर फोर प्ले करून आफ्टर प्लेला पण खूप महत्त्व आहे. जसं फोर प्ले जास्त आपण त्याच्यातून एक्साईट होतो, तसं आफ्टर प्लेमध्ये आपलं बॉन्डिंग दोघांचं वाढतं.
जर बॉन्डिंग चांगलं वाढवायचं असेल, ज्याला मग प्रेम म्हणू शकतो किंवा प्रेम वाढवायचं असेल, तर आफ्टर प्लेला पण खूप महत्त्व आहे. की उगीच आपलं संबंध झाले, आपलं इजॅक्युलेशन झालं आणि आपण वॉशरूमला गेलो असं न करता आफ्टर प्लेला पण तुम्ही दहा ते पंधरा मिनटं द्या, त्याच्याकडून समजून घ्या की आज त्यांना कुठं चांगलं, कसा इंटरकोर्स केला त्यांना चांगलं वाटलं, कोणत्या पॉईंटवरती जास्त स्टिम्युलेट झाली, हे सगळं तुम्हाला ऑब्झर्वेशन करणं आणि तिच्याशी खुली चर्चा करणं हे खूप महत्त्वाचं असतं. अशी जर खुली चर्चा जर केली आफ्टर प्लेमध्ये तर पुढच्या वेळेस तुम्ही अजून चांगल्या प्रकारे तयारी करू शकता आणि चांगलं त्यांचा इन्व्हॉल्वमेंट करून घेऊ शकता आणि त्याच्यामुळं तुमचं आयुष्य दीर्घकाळ, जे लैंगिक आयुष्य असतं दीर्घकाळ टिकण टिकण्यासाठी किंवा तुमचं नातं मजबूत करण्यासाठी या आफ्टर प्लेचा पण तुम्ही चांगला उपयोग करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.